ही तरुणी एका व्यक्तीस भर रोडवर पट्ट्याने मारताना बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल, मात्र या तरुणाने गुन्हा देखील तसाच केला आहे आणि त्यामुळेच या तरुणीला हे पाऊल उचलावे लागले. घटना आहे मुंबई ते गोवा प्रवासादरम्यान. एका खाजगी बसने या दोन तरुणी मुंबईवरून गोव्यास निघाल्या होत्या. यांच्या गाडीमध्ये हा तरुण देखील मद्यधुंद अवस्थेमध्ये प्रवास करत होता. या प्रवासादरम्यान हा तरुण रात्रभर या तरुणींना त्रास सुद्धा देत होता. मोबाईलवरून मोठ्या आवाजात गाणी लावत होता. मध्येच तो अश्लील बोलत होता. काही अश्लील खानाखुणा देखील तो करत होता. ही घटना सोमवार 13 जानेवारी रोजीची आहे. रात्रभर हा मद्यधुंद तरुण या तरुणींची छेड काढत होता. ही खाजगी बस जेव्हा म्हापसा आंतरराष्ट्रीय बस स्थानकावर पोहोचली, तसे या तरुणी देखील या बस खाली उतरल्या आणि त्यांनी या तरुणाची बस खाली उतरताच धुलाई करण्यास सुरुवात केली. ही धुलाई अशी तशी नव्हे, तर चक्क पट्ट्याने करायला सुरुवात केली. म्हापसाच्या बस स्थानकावरच या तरुणाला अगदी कपडे फाटेपर्यंत या तरुणीने झोडपून काढले. त्याच्या अंगावरील कपड्याची अक्षरशः लखतरे लोंबकळत होती. या तरुणींना प्रवासादरम्यान दिलेला त्रास त्यांनी चांगली धुलाई करत काढला. पुन्हा याने दुसऱ्या मुलींची आयुष्यात छेड काढू नये अशीच अद्दल या तरुणाला घडवली. अखेर या तरुणाने हात जोडत, अक्षरशः पाया पडत या तरुणींची माफी मागितली.